हां, आज दिनांक वीस मार्च महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह. ज्या समाजानं किंवा ज्या लोकांनी पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष केला त्या सर्व समाजाला किंवा त्या घटकांना कुठल्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी प्रत्येक वेळी हा संघर्षच करावा लागणार आहे आणि संघर्ष केल्याशिवाय आपल्याला कुठलीच गोष्ट प्राप्त होणार नाही. आज वीस मार्च रोजी आज आम्ही अंबाजोगाई नगर परिषदेला निवेदन सादर केले आहे. यात महत्त्वाचं की गेल्या तीन महिन्यापासून जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यांचं वेतन सफाई कामगारांना दिलं गेलं नाही. त्याचप्रमाणे कंत्राटी कर्मचारी असतील नगरपालिकेचे किंवा परमनंट असतील यांना मार्च एंडिंगच्या आडून कुठंतरी त्यांच्या पगारी रोखण्याचं काम हे नगर परिषद प्रशासन ऑडिटच्या आडून करतंय की किंवा इतर काही योजनेअंतर्गत त्यांना ताटकळत ठेवण्याचं काम माननीय नगरपालिका आणि सी ओ मॅडम करत असताना जाणवलं. आमचा काय विरोध एक व्यक्ती म्हणून किंवा एक राजकीय म्हणून आम्ही अंबाजोगाई नगरपालिकेच्या विरोधात नाहीत, परंतु कोणी असं समजू नये की अंबाजोगाई नगरपालिकाची सातबारा म्हणजे आमची आहे. तुम्ही तात्पुरते या नागरिकांचे, अंबाजोगाई शहरातील नागरिकांचे सेवक आहेत, त्यांची इमानीद्वारे सेवा करणे हे तुमचं काम असतं. परंतु प्रत्येक वेळेस कार्यकर्त्यांना आणि समाजसेवकांना निवेदन द्यायला भाग पाडायला लावू नये असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळे या सफाई कामगारांचं वेतन असेल किंवा भोगवटादार म्हणून आणि मालकी हक्कात या दोन्ही नोंदी घेणं सध्या बंद केलेलं आहे शा- प्रशासनाने. संबंधित जे जे विभाग प्रमुख असतील त्यांना माननीय प्रशासक यांनी आदेशित करावं की त्यांनी लवकरात लवकर त्या पी टी आरच्या नोंदी करून घेण्यासाठी पुढाकार घ्यावा. त्याचप्रमाणे आमच्या मा गेल्या वर्षी माननीय गुट्टे साहेब यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं एक अ, अभ्यासिका केंद्र ओपन केलं होतं आणि ते चौदा एप्रिल पूर्वी गेल्याच वर्षी ओपन होणार होतं, परंतु ते चौदा एप्रिलला ओपन होण्यापूर्वीच त्यांची बदली झाली आणि या वर्षी ही बदली झाल्यानंतर या वर्षी आमचं म्हणणं आहे की नगरपालिकेने निश्चित त्याची ती इमारत उभी आहे, त्या इमारतीऐवजी आता त्या इमारतीमध्ये M P S C U P सीचे पुस्तकं घेऊन तात्काळ ती इमारत सुरू करावी आणि विद्यार्थ्यांना मोफत अभ्यासिका, जी की अंबाजोगाईच्या इतिहासातील सर्वात मोठी ऐतिहासिक आणि गर्वाची बाब राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं औचित्य राखून नगरपालिकेने ही अभ्यासिका सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या साकूर रोड भागातील भीमाईनगर वस्ती आहे, त्या भीमाईनगर वस्तीचा गेले एक पंचवीस वर्षांना भूलतापा दिल्या जातात की ती वस्ती अ, नगरपालिका हद्दीत घ्यायची, परंतु प्रत्येक वेळेस राजकीय लाभापायी फक्त आश्वासनं दिली गेली आणि त्या आश्वासनानंतर कुणी पाठपुरावा केला नाही. परंतु आम्ही गेले आठ वर्ष या प्रकरणी पाठपुरावा करत आहात की भीमाईनगरची वस्ती ही नगरपालिका हद्दीत घेण्यात यावी. त्या संदर्भात आज आपण आजही निवेदन दिलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे की नगरपालिका निवडणुका ज्या वेळेस होतील त्यावेळेस होतील, परंतु प्रशासकीय पातळीवर तिथल्या लोकांना रस्ते, नाल्या, पाणी, लाईट या योजनेचा लाभ ग्रामपंचायतकडून मिळत नाही, तर मग तुमच्याकडून मिळण्यासाठी किंवा रमाई आवास घरकुल योजनेचा लाभ असतील, इतर योजनांचा लाभ त्यांना मिळावा, त्यांना प्रत्येक गोष्टी सहज सोप्या पद्धतीने उपलब्ध व्हावी यासाठी त्यांना नगरपालिका हद्दीत घेण्यात यावे या मागण्यासाठी आज आम्ही निवेदन दिले आहे. तरी माननीय प्रशासक असतील किंवा इतर संबंधित कर्मचारी त्यांनी तातडीनं या प्रकरणी ॲक्शन घ्यावी आणि जे कोणी संबंधित कर्मचारी या प्रकरणी पी टी आर नोंदी असतील, सफाई कामगारांच्या पगारी असतील किंवा इतर काही प्रकरणं असतील, या संदर्भात जो कोणी कर्मचारी ताटकळत ठेवत असेल किंवा त्याला टाळाटाळ करत असेल त्यांच्यावर तातडीनं कार्यवाही करावी असे मी माननीय प्रशासक यांना आवाहन करतो. जय भीम.